नमस्कार परिपूर्ण आर्टमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आज मी शिंगल लाईनच्या डेली यूजसाठी मंगळसूत्र बनवणार आहे तर त्याच्यासाठी मी इथे सोनेरी आणि काळेमणी घेतलेले आहेत हे पूर्ण घोस त्यानंतर काळेमणी मोठ्या साईजचे चार गोल्डन मनी मंगळसूत्राच्या त्या स्क्रू रेडमीनी घेतलेले आहे ते त्यानंतर गोल्डन मनी घेतलेले आहे ते आणि सुई लागणार आहे आपल्याला आता हे बघा इथे मी धागा घेतलेला आहे डबल पदर शिंगलच आहे पण डबल पदर करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला सुरुवातीला बघा इथे मी छोटा मणी घेतलेला आहे आता हा मणी कोणत्याही कलरचा किंवा कसंही असलं तरी चालेल आणि त्यानंतर आपल्याला स्क्रू व्हायचं आहे तर स्क्रू हे आपल्याला तोंडाकडनंही करणं व्हावायचं आहे मागच्या साईडला आपल्याला सोनेरी आणि मणी मिक्स क आहे आहेत हे जे आपण घोस घेतला होतं त्या घोसमधले मणी इथे मी थोडेसे ववून घेतलेले आहे ती तर मागच्या साईडला किंचित मणी ववून घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला डिझाईन बनवायची आहे तर आता ह्या मण्यानंतर आपल्याला तीन गोल्डन मणी टाकायचे आहेत त्याच्यानंतर पाच मणी आणि एक गोल्डन मध्ये मी दोन काळे मणी टाकलेले आहेत त्यानंतर परत एक गोल्डन मनी दोन काळे आणि एक गोल्डन ने? हे बघा अशा पद्धतीने घेतलेले आहेत त्यानंतर पाच मणी टाकायचे आहेत काळे त्यानंतर तीन गोल्डन मनी आणि मध्ये मी हा जो रेड पाईप घेतला होता तो टाकलेला आहे त्याच्यामुळे खूप छान वाटतं आता इथे रेडमनीच्या इथं मी तीन मनी ववलेल्या आहेत गोल्डन मग तर मनी आणि त्याच्या साईडला परत आपल्याला तीन गोल्डन मनी ववून घ्यायची आहे ती त्यानंतर पाच मध्ये हे बघा ती तीन गोल्डन आणि त्याच्यामध्ये दोन दोन काळेमणी टाकलेले आहेत परत आपल्याला पाच पाचमणी तीन पाच पाचमनी वाहून घ्यायची आहे ती आता हे बघा गोल्डन म्हणीच्यानंतर पाच मणी ववल्यानंतर आपल्याला इथे वाटी टाकायची आहे आता इथे वाटी ववताना नेहमी मोठे म्हणी घ्यायची साईडनी त्याच्यामुळे छान त्याला म्हणजे डिझाईन छान दिसते त्याची आणि वाट्या इथे कोणत्या तुम्ही डिझाईनच्या घेऊ शकता इथे आता ह्या माझ्याकडे भरपूर आहे त्याच्यामुळे मी ह्या चूज करते तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे वाट्या गोल्डन किंवा मग डायमंडच्यासुद्धा वापरू हो शकता मध्ये मो, मोठा मणी टाकायचा आहे साईडनी गोल्डन दुसरी वाटी आणि गोल्डन अशा पद्धतीने आपण घ्यायचं आहे इथे तुम्हाला अजून अंतर ठेवायचं असेल तर इथे अजून मनी तुम्ही इथे टाकू हो शकता आणि आता हे बघा वाटीच्या साईडला काळेमणी आलेल्या आहेत तर ह्या साईडला पण आपल्याबरोबर पाच काळेमणी आले पाहिजे त्यानंतर तीन गोल्डन परत खाच पाच काळे म्हणे आता हे बघा पाच काळे म्हणानंतर हे तीन लास्टला वावायचे आहे ते आणि मग आपल्याला हे मणी वाहून घ्यायचे आहेत तर अशा पद्धतीने मी जेवढे त्या साईडला ववले होते तेवढ्या शा साईडने मापाने घेतलेले आहेत तर आता इथे आपल्याला दुसरा स्क्रू वायचा आहे तर हे बघा स्क्रू घेतलेला आहे मी हा मागच्या साईडने टाकायचा इकडनं टाकलं तोंडाकडनं तर त्याचं तोंड इकडे जाईल त्याच्यामुळे ही चूक करायची नाही मागच्या साईडने आपल्याला टाकायचं आहे म्हणजे त्याचं तोंड पुढे येतं आणि आपल्याला छोट्या मनीत टाकून घ्यायचं आहे आता हे बघा व्यवस्थित मी इथे खेचून घेतलेलं आहे आणि सुई काढून टाकायची आहे आपल्याला तर व्यवस्थित आपल्याला पदर खेचून घ्यायचा थोडा पण सैल राहिला नाही पाहिजे कारण गाठ मारताना गाठ इथे बसते मग एवढा जो आतमध्ये पदर असतो तो सैल पडतो त्याच्यामुळे धागा व्यवस्थित खेचून घ्यायचा आणि मगच गाठ मारायची आता इथे डबलच पदर आहे त्याच्यामुळे गाठ छोटी येईल तर चांगल्या चार पाच गाठी मारून घ्यायची आहे ते जेणेकरून ते निघणार नाही स्क्रू त्याच्यामधून असं हे बघा आणि आता हे असं खेचून बघायचं निघतं की नाही आणि मग उरलेला धागा जो आहे तो आपल्याला कापून टाकायचा आहे हे बघा आपलं मंगळसूत्र तयार झालेलं आहे आणि रेड मनेमुळे तो जो रोय रेड पाईप टाकलेला आहे खूप छान वाटतं तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा व्हिडिओला लाईक करा ला आणि मी ये जे व्हिडिओ बनवते ते मी स्वतः डिझाईन तयार करते तर खूप मेहनत लागते एक लाईक तरी करत जा व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा